शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओ हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
ओम हर हर भोले नमः शिवाय. नमः पार्वती पतये हर हर. भगीरथजी महाराज भगवान शिवाची आराधना केल्यानंतर भगवान शिवाच्या समोर आहेत उभे, हात जोडून उभे आहेत भगवान शिवाकडे मुख करून भगवान शिवजींना विनंती करतात, शिवजी मी माता गंगेची आराधना केलेली आहे, गंगा मातेची आराधना केली, गंगा माता मला प्रसन्न झालेली आहे आणि गंगा मातेचा हा शब्द आहे की मी पृथ्वी तलावर येण्याकरता तयार आहे, पण माझा जो ओघ आहे, माझा जो स्पीड आहे, हा स्पीड या पृथ्वीवर कोणीतरी सांभाळणार त्या ठिकाणी सध्या कोणीतरी हयात नाही. माझा स्पीड कोणीही सांभाळू शकणार नाही, कारण पृथ्वीला तिचा तोल सांभाळता येणार नाही माझा जर स्पीड या पृथ्वी तलावर पडला तर, कारण माझा ओघ फार मोठा आहे, गंगेचा ओघ फार मोठा आहे. तुम्ही जर हरिद्वारला ऋषिकेशला गेले ना तर पहा खळखळ खळखळ वाहते अशी, ऋषिकेशला एकदम खळखळ खळखळ वाहते, हरिद्वारला थोडी कमी आहे आणि इकडे काशीलाही थोडी कमी आहे. कुठं कुठं एवढा प्रवाह आहे भरपूर की असा पाय टाकायला मन नाही करत, आणि पाणी एवढं थंड असते की विचारू नका, असा पाय टाकला की चारशे चाळीस व्होल्टचा करंटच लागते मनुष्याला, थंडगार राहते पाणी एकदम.
तुमचं पाय टाकल्यावरच मन नाही करत की डुबकी मारा म्हणून, कारण का थंड राहते, बर्फातलं पाणी असते ते हिमालयातलं आलेलं, आणि थंडगार राहते. तुम्ही एक पाय गंगेत टाकला की पहिले पंधरा मिनिटं विचारच करता, पहिली बुचकी मारू की नाही मारू, कारण पाय थंड होऊन जाते, शरीर थंड होऊन जाते त्यामुळे. पण काही विचार करायचा नाही, एक बुचकी मारूनच टाकायची, काही नसते होत. लक्षात घ्या, एक वेळ तुम्ही डुबकी मारली की नंतर तुम्हाला काहीच वाटत नाही. पाच डुबक्या तुम्ही आरामात मारू शकता. आणि पाच मारायच्या गंगेमध्ये, किती मारायच्या? पाच. नाही तर मग झालं थंड पाणी आणि एक डुबकी मारली का चालली, आहे की नाही? काही काही जण गळवा घेऊन जातात नदीवर, गळवा घेऊन आंघोळ करायला त्या घाटावर बसतात, असे गळव्यानं पाणी घेतात. अरे की पागल झाला काय, ते तर घरच्या बाथरूम मध्येच करतो आपण, गंगेवर आला ना तू, डुबकी मार त्यामध्ये. सर्व पाप मोशक असणारी ती गंगा आहे. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष दाती भंगा. लक्षात घ्या, अशी ती गंगा आहे. भगवान शिवजींना सांगत आहे भगीरथजी, गंगा माता म्हणत आहे की माझा ओघ या पृथ्वी तलावर कुणी सांभाळणार नसेल, पण भगवान शिवजी जर माझा ओघ या ठिकाणी सांभाळत असेल तर मी पृथ्वी तलावर येण्याकरता या ठिकाणी तयार आहे. पृथ्वीवर येणार मी, पण माझा ओघ शिवजींनी सांभाळावा. मग तुम्ही शिवजींची प्रार्थना करा. म्हणून मी तुमची प्रार्थना केली, शिवजी माझी अशी इच्छा आहे की गंगा ज्यावेळेस पृथ्वी तलावर अवतीर्ण होईल तर तिचा प्रवाह तुम्ही स्वतःच्या सामर्थ्याने स्वतःमध्ये समाविष्ट करावा. शिवजींना भगीरथजी सांगत आहे. शिवजींनी भगीरथाचं म्हणणं ऐकलं, सांगितलं भगीरथाला, म्हणे काळजी करू नका. कशा करता गंगेला पृथ्वीवर आणायचं आहे? म्हणे माझ्या पूर्वजांचा उद्धार करायचा आहे. सर्व पूर्वज ते आहे ते अतृप्त झाले आहे सध्या, त्यांना मुक्ती नाही मिळाली आहे. कपिल मुनींच्या श्रापाने सर्वांची राख झाली होती, त्यांची राख रांगोळी कपिल मुनींच्या आश्रमामध्ये तशीच पडली आहे, अजूनही ती मुक्त झाली नाही. त्यांच्या हस्ती गंगेमध्ये त्या ठिकाणी डुबवून मला पवित्र करायचं आहे, म्हणून गंगेला पृथ्वी तलावर आणायचं आहे. भगीरथजी महाराज भक्त होते शिवांची. सांगितलं, शिवजी म्हणाले काही हरकत नाही, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. तुम्ही तुमच्या पितरांच्या उद्धारासाठी त्या ठिकाणी कपिल मुनींच्या आश्रमामध्ये जा, गंगेला कसं आणायचं ते मी पाहतो. म्हणून त्या ठिकाणी भगीरथजी भगवान शिवाचं दर्शन घेत आहेत आणि भगवान शिवजी जे आहेत ते समाधिस्थ झाले. भगीरथजी भगवान शिवजींच्या समोर त्या ठिकाणी बसलेले आहेत. भगवान शिवजींनी आपले डोळे लावले. भगवान शिवजींनी डोळे लावलेले आहे. माता गंगेची आराधना भगवान शिवजी करत आहे. गंगा, काय इच्छा आहे तुझी, यायचं का पृथ्वीवर?
गंगा माता म्हणते, शिवजी तुम्ही जर बोलावत असाल तर मी आनंदाने या ठिकाणी येणार आहे, मलाही तुमचं दर्शन होईल. या पृथ्वीवर मला यायचं आहे, कारण ही पृथ्वी जी आहे, ही सृष्टी जी आहे, ही पवित्र झाली आहे. तुम्हीही या पृथ्वीवर अवतार धारण केलेला आहे किती वेळा, मला सुद्धा एक वेळ यायचं आहे. जर शिवजी तुमची इच्छा असेल तर मी या पृथ्वी तलावर नक्की येईन. शिवजी म्हणाले, काही हरकत नाही, किती काही मोठा ओघ असला तरी तुला यावं लागेल, म्हणून जास्त उशीर करायचा नाही, लवकर यायचं आहे तुला, तयार आहेस का? गंगा नदी म्हणाली, हो भगवान तुम्ही बोलवा. आणि गंगा नदीचं आणि शिवजींचं स्वप्नामध्ये भाषण झालं. गंगा नदी त्या ठिकाणी मुक्त झाली. शिवजींनी नेत्र उघडले आणि गंगेची आराधना केली. गंगे ये पृथ्वी तलावर, तुझी आराधना करून झालो, तुला बोलवत आहे. गंगे ये पृथ्वी तलावर. परंतु गंगा नदीशी भगवंताचं काही बोलणं बरोबर झालं नसेल, रेंज तुटली कुठंतरी, नेटवर्क कव्हरेजचा प्रॉब्लेम राहते की नाही, तसं झालं भगवान शिवाचं आणि गंगेचं. आवाज पोचत नव्हता. शेवटी दोन तीन वेळा आवाज दिला, गंगे. पुन्हा गंगा वाट पाहत होती. शिवजींना क्रोध आला. मग शिवजींना क्रोध आला, जटा सुटल्या, डोळे रागानं लाल झाले, वर आकाशाकडे पाहायला लागले. गंगे येतेस की नाही, आवाज देत आहे तुला, गंगे येतेस की नाही. एका शब्दामध्ये आवाज दिला, तो आवाज गंगेपर्यंत पोहोचला. गंगेला वाटलं शिवजी आपल्याला बोलावत आहे, आपल्याला उशीर होत आहे, म्हणून गंगेची एक धार वरतून निघाली स्वर्गामधून आणि सर्रशी खाली पडायला लागली. तशीच त्या धारीसोबतच त्या ठिकाणी गंगा माता शिवजींच्या जटेमागून अवतीर्ण झालेली आहे. बोलिये गंगा मैया की जय. वाजवा टाळी आता. गंगा मैया छोट्याशा स्वरूपामध्ये शिवजींच्या जटेमागून धारण झालेली आहे. शिवजींनी गंगा नदीची त्या ठिकाणी प्रार्थना केली, गंगा नदी अवतीर्ण झाली आणि शिवजींना सांगितलं गंगा नदीने, म्हणे यायला प्रभू थोडा उशीर झाला, मला माफ करा, स्वर्गातून पृथ्वीवर यायला उशीर लागणारच आहे, त्याच्यामुळे तुम्ही बोलावलं, मला उशीर झाला, पण काळजी करू नका, माझा हा ओघ जो आहे हा ओघ तुमच्याशिवाय आपल्या जीवनातले पाप मुक्त होण्याकरता गंगा नदीचं प्रथम स्वरूप या ठिकाणी आपल्याला शिवजींच्या माध्यमातून दिसलेलं आहे. गंगा मैया आणि शिवजींची ही पहिली भेट होती, म्हणून शिवजींनी गंगेचं ते स्वरूप आपल्या जटेमध्ये समाविष्ट केलेलं आहे आणि सांगितलं गंगेला की तुझा ओघ मीच सांभाळणार आहे. म्हणून गंगा नदीला शिवजींच्या जटेतून निघाली बुवा याकरिता सर्वात पवित्र नदी मानल्या जाते. त्या गंगे नदी त्या गंगेमध्ये एक वेळ जर स्नान केलं ना तर संपूर्ण जीवाचा उद्धार होतो. अशी ती गंगा मैया आहे. तिचा जय जो नर तुझी को भाता, जो नर तुझी को भाता, मनवांछित फल पाता. जय गंगा माता. जो नर तुझी को भाता, जो नर तुझी को भाता, मनवांछित फल पाता. जय गंगे मैया. सब मिलके ताली बजाओ, माता गंगा की आरती है, सब मिलके गाइए और हाथों से ताली बजाओ. चंद्र की ज्योत तुम्हारी, जल निर्मल लुप्त होत गेली, जटेमध्ये समाविष्ट होत गेली आणि हळूहळू गंगा माता शिवजींच्या जटेमध्ये समाविष्ट होत आहे. बोलिये गंगा मैया की जय. समाविष्ट होऊन गेली भगवान शिवाच्या जटेमध्ये आणि सांगितलं की ये आता बाहेर, तुझा संपूर्ण प्रवाह माझ्या जटेमध्ये समाविष्ट केला. त्यावेळेस गंगा नदीने जलधारेच्या स्वरूपामध्ये शिवजींच्या जटेमधून सुंदर असा प्रवाह त्या ठिकाणी निर्माण केला आणि शिवजींच्या जटेतून गंगा वाहायला लागली. बोलिये गंगा मैया की जय. आणखी काय पाहिजे तुम्हाला? साक्षात गंगा शिवजींच्या जटेमधून उगम निघाली. पहा, ही कलाकारी आमच्या रवींद्र महाराजांची आणि तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे त्यांना उत्साह वाढून राहिला. ते म्हणते महाराज आज काय करू, म्हणलं तुमच्या मतानच करत जा, तुम्ही काही काळजी नका करू, जसं वाटेल तसं करा. बहुत बढिया अशी देखावती या ठिकाणी सादर. गंगा मैया दिसून राहिली ना सर्वांना? व्यवस्थित दिसून राहिली ना? गंगामैया प्रागटिकरण झालं. भगवान भोलेनाथांनी गंगेला आज्ञा केली, म्हणे गंगे आता एवढं मोठं स्वरूप नको घेऊ, छोटं स्वरूप घेऊन माझ्या जटेमध्ये प्रविष्ट हो. म्हणून गंगे मातेने गंगा मातेने भगवान शिवांची त्या ठिकाणी स्तुती केली. भगवान शिवाच्या चरणावर नतमस्तक होऊन भगवान शिवांची आज्ञा घेऊन गंगा माता त्या ठिकाणी लुप्त होत गेली, जटेमध्ये समाविष्ट होत गेली आणि हळूहळू गंगा माता शिवजींच्या जटेमध्ये समाविष्ट होत आहे. बोलिये गंगा मैया की जय. समाविष्ट होऊन गेली भगवान शिवाच्या जटेमध्ये आणि सांगितलं की ये आता बाहेर, तुझा संपूर्ण प्रवाह माझ्या जटेमध्ये समाविष्ट केला. त्यावेळेस गंगा नदीने जलधारेच्या स्वरूपामध्ये शिवजींच्या जटेमधून सुंदर असा प्रवाह त्या ठिकाणी निर्माण केला आणि शिवजींच्या जटेतून गंगा वाहायला लागली. बोलिये गंगा मैया की जय. आणखी काय पाहिजे तुम्हाला? साक्षात गंगा शिवजींच्या जटेमधून उगम निघाली. पहा, ही कलाकारी आमच्या रवींद्र महाराजांची आणि तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे त्यांना उत्साह वाढून राहिला. ते म्हणते महाराज आज काय करू? म्हणलं तुमच्या मतानच करत जा, तुम्ही काही काळजी नका करू, जसं वाटेल तसं करा. बहुत बढिया असे देखावे ते या ठिकाणी साजरे करून राहिले आणि शिवजींच्या जटेमधून गंगा माता बाहेर निघालेली आहे आणि तिचा प्रवाह नंतर सर्व ओघ जो आहे तो या पृथ्वी मातेने त्या ठिकाणी पूर्णपणे सांभाळला आणि ती गंगा वाहत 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 कपिल मुनींच्या आश्रमामध्ये गेली, ज्या ठिकाणी भगीरथाच्या वंशाचे पितरांचे सर्व सांगाळे पडले होते. त्या सांगाळ्यांमधून गंगा नदी वाहत वाहत गेली आणि सर्व सांगाळ्यांना मुक्त केलं आणि सर्व सांगाळ्यांना मुक्त करत करत सर्व पृथ्वीवरचं पाप मी दाखवलं. सकाळच्या सत्रामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी, आणि त्यामुळे गंगेचं प्रागटिकरण मला दाखवणं आवश्यक असते आणि त्याकरता माझा कोणत्याही कथेमध्ये गंगा प्रागटीकरण हा प्रसंग मला दाखवावाच लागतो. नाही दाखवला प्रसंग आपल्यासमोर सावळे महाराजांनी साजरा केला. संपूर्ण जगताचा उद्धार करणारी ती गंगा आजही अखंड त्या ठिकाणी वाहते आणि अखंड आपल्या या पृथ्वीतलावरील जे पाप आहे मनुष्याच्या हातून झालेले आजही आपण मुक्त करण्याकरता गंगा नदीमध्ये स्नान करतो. म्हणून गंगेमध्ये स्नान करायचं असते, आंघोळ नाही करायची असते. आंघोळ घरी करायची, आंघोळ घरी करायची आणि स्नान गंगेमध्ये करायचं. आंघोळ आणि स्नान फरक आहे यामध्ये. घरी करतो ते आंघोळ.
आहे की नाही? या सर्व गोष्टी करत असताना थोडंसं काही दिसलं नाही का मागावं लागते लवकर आपल्याला. गप्पाही चालू आहे, आंघोळी चालू आहे. ही आहे आंघोळ, लक्षात घ्या. हा स्नान करायचं म्हणायचं. स्नान जर करायचं असलं तर गंगा नदीमध्ये उतरायचं, दोन्ही पाय टाकायचे, हातामध्ये जल घ्यायचं, दोन्ही हातामध्ये सूर्याकडे मुख करायचं आणि सूर्याची आराधना करायची. पापोहम पापकर्माहम पापात्मा पाप संभवा त्राहिमा कृपया गंगे सर्व पाप हरा भव. हे गंगे माता, तुझ्यामध्ये स्नान करत आहे, माझ्या जीवनामधले सर्व पाप या ठिकाणी नाहीसे कर, ही प्रार्थना करायची. हातामध्ये पाणी घ्यायचं, गंगेला अर्पण करायचं. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिनं सान्निध्यम करू, मंत्र म्हणायचा. पाणी अर्पण केल्यानंतर नंतर मग गंगेमध्ये पहिली बुचकी मारायची, पहिली डुबकी मारायची, पुन्हा वर यायचं, नाक दाबायचं, पुन्हा दुसरी डुबकी मारायची, पुन्हा वर यायचं, थोडंसं थांबायचं, पुन्हा तिसरी डुबकी मारायची. अशा पाच डुबक्या मारायच्या आणि मुखाने भगवंताचं नामस्मरण करायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पाच वेळा डुबक्या मारायच्या, अकरा वेळा नामस्मरण करायचं. याला म्हणतात स्नान. लक्षात घ्या. गंगेचं नाव घ्यायचं मंत्र करून, गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती, आणि पाच डुबकी मारायची नदीमध्ये, तुमच्या जीवनातलं सर्व पाप निघून जाते. हे झालं स्नान आणि घरची झाली आंघोळ, लक्षात घ्या. परंतु आंघोळ करता करताही आपल्या मुखामध्ये गंगेचं नाव आलं पाहिजे, म्हणून जुन्या लोकांनी एक चतुराई करून ठेवली. आपल्या बाथरूममध्ये जे आपलं पाण्याचं भांडं असते ना, त्याचं नाव काय ठेवलं होतं त्यांनी? हा, का करता? कारण तुमच्या मुखात गंगेचं नाव आलं पाहिजे आंघोळ करता करता, म्हणून गंगाळामध्ये आंघोळ करायला लागली आणि त्याचं नाव गंगा ठेवलं. म्हणजे नाही गंगा म्हणता आलं तर गंगाळ तर म्हणसाल, गंगाळ म्हटलं तरीही गंगेचं नाव येते आणि तुमची जी आंघोळ आहे ती पवित्र बनते. म्हणून गंगेचं नाम उच्चारण स्नानाच्या वेळी केलं पाहिजे. म्हणून घरी आपण जे आंघोळ करतो स्नानाचं रूपांतर करायचं, गंगेचं नामस्मरण करायचं, भगवान शिवाचं नामस्मरण करायचं आणि त्या गंगेचं नामस्मरण करत करत जर आपण स्नान केलं तर तुमच्या जीवनाचं कल्याण होते. अशी ती गंगा मैया अखंडपणे आपल्या पृथ्वीवर वाहत आहे. या संपूर्ण जगताचा भाव.
आपस में बड़े प्यार से बेगाने मिलेंगे, आपस में बड़े प्यार से बेगाने मिलेंगे। उज्जैन में हर रंग के दीवाने मिलेंगे, उज्जैन में हर रंग के दीवाने मिलेंगे। आपस में बड़े प्यार से बेगाने मिलेंगे, आपस में बड़े प्यार हर ओर से आते हैं दर्शन को सब भगत, हर ओर से आते हैं दर्शन को सब भगत, हर ओर से आते हैं दर्शन को सब भगत, तेरे बाबा महाकाल के दीवाने मिलेंगे। तकदीर मुझे ले चल महाकाल की बस्ती में,
मुझे ले चल महाकाल की बस्ती में,
तकदीर मुझे ले चल महाकाल की बस्ती में,
मुझे ले चल महाकाल की बस्ती में,
तकदीर मुझे ले चल महाकाल की बस्ती में,
मुझे ले चल महाकाल की बस्ती
तकदीर मुझे ले चल महाकाल की बस्ती में। ये उम्र गुजर जाए, ये उम्र गुजर जाए।
मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, भोले भोले के भोले बाबा.
जय हो, जय हो. इकडचे समोरचे म्हणून घ्या आनंद जीवनाचा. तेरी लीला है अजब निराली, तेरी लीला है अजब निराली, तेरी महिमा कोई न जाने रे भोले बाबा, मेरे भोले के भोले.
भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, भोले भोले के भोले बाबा.
शंभो महादेवा तेरा डमरू बाजे, तेरा डमरू बाजे, डम डम बजता जाए रे हो. मेरे भोले से
भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, भोले भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा.
जय हो. मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ रे ओ शंभुनाथ रे.
भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा हो.
डमरू बाजे, तेरा डमरू बाजे, दम दम बजता जाए रे हो.
भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा.
भोले के भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा,
भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले के भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले के भोले बाबा.
जग संहार करता.